नमस्कार, तुमचं नाव काय?
महेंद्र बाले, कुबेर टोमॅटो.
हा गाळा तुमचाच आहे?
हा, कुबेर टोमॅटो सप्लाय.
नमस्कार, आज 27 जुलै 2025 रोजी टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
बाजार 800, 900, 950, 1000पर्यंत.
आर्यमन?
आर्यमान 1000 रुपये.
मेघदूत?
मेघदूत पण 1000, 900.
साऊ?
साऊ 700, 800.
6242?
6242 500, 600.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
टॉप आहे आर्यमान.
आर्यमान.
आणि मेघदूत त्याच्यानंतर. मेघदूत पण 800, 900 जाती, हे जाते 900, 1000.
साधारण आज किती कॅरेटची आवक झाली?
आवक नाही सांगता यायची बरं.
तरी एक अंदाज?
नाही ना सांगता यायची आता आवकडा. कसं होतं, सकाळच्या पारी मार्केट असतं.
हां हां
त्याच्यामुळे जे त्यांची खरेदीचे याच्यात असतं, त्याच्यामुळे आवकचं नाही आपण आम्हाला सांगता यायचं. आता आमची दोन्ही गाड्या मिळून आहे 500 कॅरेटची खरेदी.
500 कॅरेट.
हां, त्याच्यात हे बारकं पण आहे, 300, 400, 200 मिडियम.
शेतकऱ्यांना काय आव्हान द्याल?
शेतकऱ्यांना आव्हान काय नाही, एवढे मार्केट असून पण पैसे नाही होती, पावसाने नुकसान जास्ती झालेली आहे. त्याच्यामुळं शेतकरी मग त्याच्या पद्धतीने करतोय, पण मालाला क्वांटिटी गळीत कमी निघते ना, गळीत नाही. एवढे मार्केट असून पण सर्वांनाच पैसे नाही भेटते, माल नाही तेवढा निघत त्याप्रमाणे.